सत्यमेव जयते. काल आरक्षणाच्या संबंधाने मांडणी करत असताना अनेक जणांनी प्रतिक्रिया लिहिताना त्यात आरक्षणाबद्दलच्या समज आणि गैरसमजावर लिखाण केलेलं आहे. त्यात काहींनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की आरक्षणाची मर्यादा तर फक्त दहाच वर्षांची होती, मग ती का वाढवली गेली? कृपया हे समजून घ्या की आरक्षणाचे दोन प्रकार आहेत, एक राजकीय आरक्षण आणि दुसरा सामाजिक व शैक्षणिक आरक्षण. आपल्याकडे जी कालमर्यादा सांगितलेली आहे ती फक्त राजकीय आरक्षणासाठी सांगितली आहे. राजकीय आरक्षणाच्या दर दहा वर्षांनी त्याचं रिव्ह्यू करावं, समीक्षा करावी आणि पुन्हा गरज भासल्यास त्याला विस्तार किंवा एक्सटेन्शन द्यावं. परंतु सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षणासाठी कुठलीही कालमर्यादा सांगितलेली नाही. हा पहिला गैरसमज दूर करून घ्या की राजकीय शैक्षणिक आरक्षणासाठी कालमर्यादा नाही. एक दुसरा गैरसमज आपला असाच केलेला आहे की आम्हाला आरक्षण नाही तर मग त्यांनाही नाही, त्यांना नाही तर यांना नाही, किंवा मग कोणालाच नाही. मग काय करा तर मग समान नागरी कायदा आणा, आरक्षण बंद करायचं आणि समान नागरी कायदा आणायचा. पुन्हा समजून घ्या, आरक्षण या संकल्पनेचा आणि समान नागरी कायद्याचा सुतराम संबंध नाही. समान नागरी कायदा हा आरक्षणावर अजिबात भाष्य करत नाही. समान नागरी कायदा हा फक्त आणि फक्त धर्माच्या आधारावर कायद्यांमधला जे विभिन्नीकरण आहे ते विभिन्नीकरण नष्ट व्हावं आणि सबंध भारताच्यासाठी एकसंघ अशी कायद्याची एकवाक्यता तयार व्हावी. किंबहुना कुठल्याही धर्मातील स्त्री असेल तिच्या अधिकारांच्या बद्दल एकवाक्यता तयार व्हावी यावर भाष्य करतो. समान नागरी कायदा हा स्त्रियांच्या अधिकारावर भाष्य करतो, आरक्षणावर नाही. समान नागरी कायद्याचा उगम जर आपल्याला बघायचा असेल तर आपल्याला थोडंसं मागे जावं लागेल. एकोणीसशे सदुसष्ट साली B N Rao यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. हे B N Rao म्हणजे तेच आहेत जे आपल्याकडे घटना समितीला सल्लागार म्हणून नेमले गेले होते. B N Rao यांच्या अध्यक्षतेखाली सदोतीस साली समिती नेमली. समितीने आपलं म्हणणं मांडलं आणि महिलांना काही अधिकार देणं गरजेचं आहे यावर भाष्य सुरू झालं. एकोणीसशे चौवेचाळीसला महिलांचा विवाह, कुटुंब, संपत्ती, वारसा यावरही चर्चा झाली. सत्तेचाळीसला या सगळ्यांचा एक अहवाल तयार करण्यात आला आणि तो अहवाल पार्लमेंटकडे दिला. आपल्याला माहिती आहे की सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला, पण सत्तेचाळीस ते एकोणपन्नास या काळामध्ये घटना विकसित होत होती, तयार होत होती. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नासला घटना आपल्याकडे आपण अंगीकृत केली आणि त्याचाच आपण सव्वीस जानेवारीला रिपब्लिकन डे म्हणून साजरा करतो. आता ही जी घटना पहिलं सरकार अस्तित्वात आलं त्या पहिल्या सरकारमध्ये पहिले पंतप्रधान नेहरूजी आणि पहिले देशाचे कायदे मंत्री हे Dr Babasaheb Ambedkar होते.
काही वेळा समान नागरी कायदा आणि आरक्षण याची गल्लत करताना बरेच लोक समान नागरी कायद्याला विरोध करताना अगदी बाबासाहेबांना मानणारी मंडळीही समान नागरी कायद्याला विरोध करतात. पण हे नीट समजून घ्या की समान नागरी कायदा हा पहिल्यांदा याच्या संबंधाने जर कोणी भाष्य केलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. कायदे मंडळामध्ये पहिल्यांदा समान नागरी कायदा हा कायदा झाला पाहिजे यावरचं पहिली मांडणी कुणाची असेल तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. आता जरा बघूया समान नागरी कायदा नेमका कुठे आहे. तर समान नागरी कायदा हा आपल्याकडे घटनेच्या चौथ्या प्रकरणामध्ये मार्गदर्शक तत्वात मांडला आहे. मी हे खूपदा सांगून झालं की तिसऱ्या प्रकरणात मूलभूत हक्क आहेत आणि चौथ्या प्रकरणात मार्गदर्शक तत्व आहेत. घटनेचं तिसरं प्रकरण अर्थात बारा ते पस्तीस मूलभूत हक्क जर नाही मिळाले तर तुम्हाला कोर्टात जाता येतं आणि कलम छत्तीस ते एक्कावन्न मार्गदर्शक तत्व यातलं जे कलम चौवेचाळीस आहे ते विशेषतः समान नागरी कायद्यावर आहे. आता हे कलम चौवेचाळीस समान नागरी कायद्यावर आहे आणि याच्या संबंधाने सातत्याने चर्चा होते. का चर्चा होते? तर भारतीय जनता पार्टीने तीन मुद्दे महत्त्वाचे घेतलेले होते. त्यात एक की आम्ही सत्तेत आल्यावर कलम तीनशे सत्तर रद्द करू, दुसरं राम मंदिरचं निर्माण करू, तिसरं समान नागरी कायदा अस्तित्वात आणू. पैकी दोन गोष्टी त्यांनी म्हणजे एक गोष्ट झालेली आहे, कारण राम मंदिरचं निर्माण हे काही भाजपची देण नाही. भाजपची देण असती तर सरकार भाजपचं याच्या आधी आलेलं होतं, ते Supreme court आकडून झालेलं आहे. आणि जो तिसरा मुद्दा आहे समान नागरी कायद्याचा, त्याचे सतत अडथळे येत राहतात. समान नागरी कायद्याची राजकीय अर्थाने चर्चा कधी सुरू झाली किंवा का सुरू झाली? मी असं म्हणते की समान नागरी कायदा हा महिलांच्या अधिकारांच्या संबंधाने आहे. म्हणजे काय, तर हे समजून घ्या की आपल्याकडे Muslim, ख्रिश्चन आणि पारसी यांचे पर्सनल लॉ आहेत आणि Hindu सिव्हिल लॉ अंतर्गत Hindu, जैन, shikh आणि बौद्ध यांची प्रॅक्टिस होते. आता हे जे Hindu, shikh, जैन, बौद्ध Hindu सिव्हिल लॉ अंतर्गत आणि पारसी, ख्रिश्चन, Muslim यांचे पर्सनल लॉ बोर्ड आहेत. Hindu धर्मामध्ये विवाह हा एक संस्कार मानला जातो. मग shikh आले, बौद्ध आले, सगळेच जण की विवाह हा संस्कार मानला जातोय. त्याच वेळेला मुस्लिमांमध्ये विवाह हा एक करार मानला जातोय. Hindu धर्मातला जे विवाहाची जी व्याख्या आहे ती अनेक वेदांमध्ये आणि स्मृतिश्रुती पुराणांमध्ये सापडते. मुस्लिमांमध्ये विवाहाची संकल्पना मांडत असताना विशेषतः कुराण आणि Hadis चा संदर्भ दिला जातो आणि कुराण आणि Hadis चा संदर्भ देतानाच shariyat law, Muslim personal law हा शरीयत लॉवर चालतो, त्या शरीयत लॉची मांडणी केली जाते. तुम्ही एक जुना चित्रपट बघितलेला आहे का?
मला वाटतं काहीतरी कुर्बान नावाचा सलमान खानचा चित्रपट होता, सलमान खान आणि चांदनी वगैरे हिरो हिरोईन, की त्याच्यामध्ये डॅनी आणि प्राण एकमेकांना मेहर मागत असतात. हे मेहर प्रकरण काय आहे जरा नीट समजून घ्या. की त्या चित्रपटात आपण बघितलं की चांदनी ही जी प्राणची मुलगी आहे आणि प्राणच्या समोर डॅनी एक मोठी मेहरची रक्कम सांगतो की एवढी एवढी तुम्हाला मेहरची रक्कम बांधायची आहे, ती मेहरची रक्कम बांधली जाते. त्याच्यानंतर बरंचसं काय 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 घडतं. हे नेमकं मेहर काय असतं, नेमकी ही ही घटना घडते कशी, तर हे समजून घ्या की एकोणीसशे पंच्याऐंशीला म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशीला Indira Gandhi ची हत्या झाली. पंच्याऐंशीला सहानुभूतीची मोठी लाट आली. Congress चं सरकार क्लिअर कट मेजॉरिटीने आलं आणि त्याच वेळेला एक त्र्याहत्तर वर्षीय महिला ज्यांचं नाव शहाबानो यांनी Supreme court कडे दाद मागितली. दाद कशासाठी मागितली? त्यांचं असं म्हणणं होतं की माझं लग्न झालेलं, आत्ता मला माझा नवरा घटस्फोट देत आहे आणि जर तो मला घटस्फोट देत आहे तर आता मला पोटगी मिळायला हवी. Supreme court ने सुद्धा हे म्हणणं मान्य केलं आणि सांगितलं की section one twenty five अंतर्गत यांना आता पोटगी मिळायला हवी. पण section one twenty five अंतर्गत शहाबानोला पोटगी द्यावी ही गोष्ट काही रुचली नाही, किंबहुना Supreme court च्या निर्णयावर एक मोठी कॉन्ट्रावर्सी तयार झाली आणि ती कॉन्ट्रावर्सी पार्लमेंटमध्ये सुद्धा चर्चेला आली आणि पार्लमेंटने यावर चर्चा करावी असं सांगितलं गेलं. आता वरवर नवीन लोकांना असं वाटेल की याच्यात एवढं चर्चा करण्यासारखं काय आहे बरं, Supreme court ने सांगितलेलं आहे ना, पण असं नाही. पोटगी ही Hindu मॅरेज ॲक्टनुसार पोटगी दिली जाते, परंतु मुस्लिम पर्सनल लॉनुसार, शरीयतनुसार जर तिकडे वेगळा कायदा आहे तर ते सांगताहेत की आमच्याकडे पोटगी वर्ज्य आहे. ते सांगताहेत आम्ही आधीच मेहर बांधतो. म्हणजे काय करतो की लग्न होत असतानाच मुलाचे आईवडील मुलीच्या नावे मुलीच्या आईवडिलांना एक करार लिहून देताना लिहून देतात की जर काही अशी आपत्तीजनक परिस्थिती आली, सपोज नवऱ्या मुलाचा अपघात झाला, मृत्यू झाला, काहीही अडचण असेल आणि अशा वेळेला जर काही करायचं असेल तर एक रक्कम एक रक्कम मेहर म्हणून अदा केली जाईल आणि ती रक्कम घेऊन त्या मुलीची आपण पुढचा भविष्य निर्वाह करावा, याला मेहर असं म्हटलं गेलं.
परंतु हा मेहर चालू शकतो का? हा मेहर, शहाबानो असं म्हणते की जेव्हा आमचं लग्न होत होतं तेव्हा आमची सांपत्तिक स्थिती अतिशय नॉर्मल होती, त्यामुळे तेव्हाचा मेहर हा खूप कमी होता. पण आत्ता माझ्या नवऱ्याची आणि माझी लाईफस्टाईल बदललेली आहे, सांपत्तिक स्थिती वाढलेली आहे, त्यामुळे आत्ता तो मेहर मला घेऊन मी सर्व्हाइव्ह करू शकणार नाही. माझ्या लाईफस्टाईलनुसार आत्ता मला एक वेगळी रक्कम पोटगी म्हणून मिळायला हवी. आणि याला मुस्लिम पर्सनल बोर्डचा कम्प्लिटली विरोध होता आणि या विरोधातूनच शहाबानोचा खटला प्रचंड चर्चेला आला. असो, तर या शहाबानोच्या चर्चेनंतरही पुन्हा एकदा आपल्याकडे समान नागरी कायद्याची चर्चा सुरू झाली की समान नागरी कायदा असलाच पाहिजे. आता समान नागरी कायद्यात काय सांगितले बरं? तर समान नागरी कायद्यात चार महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्यात. एक, पहिली पत्नी हयात असताना दुसरीशी विवाह करता येणार नाही. पहिली पत्नी हयात असताना दुसरीशी विवाह करता येणार नाही. एक दुसरं गोष्ट सांगितलेली आहे, नवऱ्याच्या संपत्तीत बायकोचा वाटा बरोबरीचा असेल, की तिला तो अधिकार आहे नवऱ्याची संपत्ती मागण्याचा. एक तिसरी गोष्ट सांगितलेली आहे, वडिलांच्या संपत्तीत मुला इतकाच मुलीचा अधिकार महत्त्वाचा आहे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट, एखादीला असं वाटलं की नाही मला लग्न करायचं नाही आहे, मला माझ्या आईवडिलांच्या सोबत राहायचं आहे, किंवा मी एकटी आहे, किंवा मला माझ्या आईवडिलांना आत्ता बघायला कोणी नाही आहे, किंवा मलाच स्वतःला लग्न करायची इच्छा नाही आहे, आणि ती तिच्या आईवडिलांच्या सोबत राहिली, परंतु तिला कधीतरी वयाच्या पस्तीशी चाळीशीला स्वतःला एकटं वाटलं किंवा तिला असं वाटलं की ठीक आहे लग्न नाही करायचं पण मला माझं बाळ दत्तक घ्यायचं आहे, मला बाळ दत्तक घ्यायचं आहे, तर तिला दत्तक घेण्याचा अधिकार असावा. तो दत्तक घेण्याचा अधिकार प्लस तिने तिच्या कष्टाने कमावलेली संपत्ती, स्वकष्टार्जित जी संपत्ती असेल ती स्वकष्टार्जित संपत्ती त्या दत्तक मुलाला देण्याचा अधिकार त्या महिलेला असेल. अशा चार गोष्टी मी पुन्हा रिपीट करू का? पहिली पत्नी हयात असताना दुसरीशी लग्न करता येणार नाही, वडिलांच्या संपत्तीत मुलीचा अधिकार, नवऱ्याच्या संपत्तीत बायकोचा अधिकार, मूल दत्तक घेणे आणि त्याला स्वकष्टार्जित संपत्ती देणे, अशा चार गोष्टी समान नागरी कायद्यामध्ये सांगितल्या गेल्या. परंतु याला आक्षेप का घेतले जातात? तर याला आक्षेप घेण्याचं कारण एक तर संपत्तीतला अधिकार मागण्याच्यासाठी जेव्हा बोललं जाते त्यावेळेला मी मेहर आणि पोटगीचा आपल्याला आत्ता संदर्भ दिला Shaha bano केसचा. दुसरं असं की जेव्हा आपण दत्तक संबंधाने बोलतो तेव्हा पारसी धर्मामधला जो पर्सनल लॉ आहे त्याच्यानुसार दत्तक कायदे त्यांच्याकडचे वेगळे आहेत. शक्यतो दत्तक हे स्वगोत्र, स्वजातीय, स्वधर्मीयतलं मूल दत्तक घेतलं जावं, किंबहुना बाहेरचं मूल दत्तक असेल तर त्याला प्रॉपर्टी जाणार नाही, अशी काहीशी तिकडे थोडा किचकट भाग आहे, तो मी पुन्हा एकदा विस्तृत व्हिडिओमध्ये सांगेन. परंतु या सगळ्यांमुळे या समान नागरी कायद्याला बऱ्यापैकी विरोध सुरू झाला. त्यातली त्यात जास्तीचा विरोध जो होता तो मुस्लिम समुदायाकडून होता. विशेषतः मुस्लिम समुदायामधले मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचे सचिव जाफराव जिलानीजी यांनी सांगितलं की नाही, शरीयत म्हणजे ह्या अल्लाची देणगी आहे आणि शरीयत हे कुराण आणि Hadis वर आधारलेला आहे आणि तो अल्लाचा आदेश आहे आणि त्यामध्ये कुणीही बोलता कामा नये. आणि त्यामुळे समान नागरी कायदा लागू करण्यामध्ये आत्तापर्यंत अनेक अडथळे आले. व्यक्तिशः जर मला विचाराल की समान नागरी कायद्याचं काय करावं, तर मला असं वाटतं निश्चितपणे समान नागरी कायदा लागू झाला पाहिजे. कारण समान नागरी कायदा हा इथल्या महिलांना जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन समतेचा अधिकार देतो. किंबहुना तिला पुरुषांइतकंच महत्त्वाचं स्थान जर मिळू शकत असेल तर निश्चितपणे समान नागरी कायदा लागू झाला पाहिजे. आपण समान नागरी कायद्याच्या संदर्भाने अजून बोलूया. विशेषतः Shaha bano case एक स्वतंत्रपणे आपण ती डिस्कस करूया. आत्ता समान नागरी कायदा सतराव्या लोकसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये निशिकांत दुबेंनी मांडला होता आणि निशिकांत दुबेंनी पुन्हा एकदा ती चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न केला की समान नागरी कायदा असला पाहिजे, परंतु पुन्हा त्याच्यात Controversy सुरू झाली. पण हाऊएव्हर कधी ना कधी समान नागरी कायदा होईल अशी महिला म्हणून अपेक्षा करायला हरकत नाही. आणि हा समान नागरी कायदा हा आरक्षणाशी संबंधित नाही हे पुन्हा एकदा समजून घ्या. पुन्हा अजून एखादा कायदा आणि त्या कायद्याची Controversy समजून घेऊया. तोपर्यंत थांबते, रजा घेते.